घे तुला घावणे केला आज नाश्त्याक. घावणे खाव केव्हा. गावी चहा बरोबर घावणे खायची मजा काय वेगळीच असते. मला खूप आवडतात चहा बरोबर घावणे. मी ना गॅसवर बनवले, चुलीवरचे घावणे तर आणखीन खूपच छान लागतात. मस्त आलं.
हम्म. चांगलं आहे. मीठ कमी आहे पण वाटतं थोडं.
मीठ कमीच टाकायचं. गुड इव्हनिंग, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन गावच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज संध्याकाळच्या ना साडेपाच वाजलेत. व्हिडिओला सकाळी सुरुवात केली, पण दुपारी ना आत्याने आम्हाला जेवायला बोलवलं, तिकडे जेवायला गेलो, थोडा आराम केला आणि आत्ता घरी आलो. आणि काल आम्ही ना बावडी साफ करताना थोडी थोडी झुडपं होती ती काढत होतो, पण ती पुन्हा बावडीत पडली. ते आता आम्ही काढतोय, बघूया कसं काढायचं ते. हे बघ, इकडे टिनू ना तीन काट्या जॉईंट करते. मोठी काठी नाही आमच्याकडे म्हणून तीन काट्या त्याला ना रशीने बांधते. हे बघा अशी. आणि एक साईडला ना बास्केट लावलं आहे प्लॅस्टिकचं, म्हणजे पाण्यातला कचरा वर येण्यासाठी. अशी घट्ट बांधायला पाहिजे रशीने. टिनू हे काम करते. आमच्या शेजारचा पोरगा, हां, तो म नेहमी मदत करतो आमच्याकडे, रोज येतो. खूप मदत. झाडांना पण आमच्या पाणी घालतो. चालू केलं आहे बघा झाडांना पाणी घालायचं. लई मेहनत आहे याला जॉईन करायचं. पार्थने आणलेली मोठी काठी, पण ती अति मोठी होती आणि जड होती, त्यामुळे ना काढता येत नव्हता कचरा. आणि आज तिचा ना मामा येणार आहे, छोटावाला मयू आमचा. बघू केव्हा येतोय. दोन दिवस झाले येतोय येतोय बोलतोय. आलाय रत्नागिरीला. चल बघ बावडे आमचे.
चल बस झालं.
चल बांधू मी त्याला.
हम्म,
पार्थ आमचं लय टिवले बावले करता, पण जाणे कामाचं पोरगो, मदत करता आमका नेहमी. त्याला टिनू दिदीला आवडता.
थांबा एक मिनिट.
एकच नाही, सगळेजण आवडतात.
हां, सगळे आवडतात.
तुम्ही, काका, दादा. ही.
शीट अडकलंय याचं.
का अडकला?
काय रे?
त्याचा जो दुसरा टोक होता ना.
हां, बांधायचं, गाठ मारायचा.
हम्म.
अरे देवा.
मी पण मदत करते तिला.
चल, थांब थांब, फिरवू नको फिरवू नको, थांब असं कर.
ती पण रशियन बाबू. ही साडीचं एक या मी असं ठेवते बांधायला, घट्ट पडतंय साडीचं. हे बांधू याला वाळा तिथे याने घट्ट अजून.
बांध.
पार तुझी चप्पल तिकडे ते ती ना ता वाकडा होता नाही बास्केट, असं फिरता नाही, घट्ट राहा पाय, काढायचीच नाही काठी. असं व्हिडिओ चालू
काय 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 करते ते पाणी का गाळायसाठी?
होय ना. अहो लय कचरा.
होय होय.
काय काय
बसा बसा. हे बघा नाना इल्यात. हां बोलली ना,
थांबा, म्हणजे हात
नाना बोलले मी विहिरीत उतरतो आणि सगळा कचरा तुम्हाला काढून देतो म्हणून ते चालले आहेत. आम्ही त्यांना नको बोलतो, घाबरतो, कारण त्यांची ना कंबर दुखते म्हणून.
पण थांबा, मी पडणार नाही बरोबर, तुमका देतो काढून ते शेवट.
नको नको, सवय आहे ना.
सवय आहे तशी काही नाही.
ओ काकी जाऊ नका, चालू आहे चालू आहे आहे चालू आहे.
कोण काय काय चालू आहे?
काय द्यायचं?
हेच हेच द्यायचं.
हेच द्यायचं ना.
लवकर उतरतो. थांबा नाना, उतरू नका.
थांबा तरी, थांबा तरी.
काकी चालू आहे चालू आहे.
थांब, नाही नाही नाही, नाना उतरले. आणि ती रशी पण तुटलेली आहे ती देवा. बाप रे. हा देव हा.
थांब थांब, एक मिनिट दाखवू मी सारखं.
हा आणि काय रे फुटक्या.
हा तिकडून असं करा इकडे, म्हणजे मी घेतो बरोबर.
हा थांबा
हा.
आधी इकडे माझ्याकडे द्या,
थांबा,
जरा इकडे द्या माझ्याकडे.
लय कचरो पडला.
हम्म
तुका जमता काय? काठी अडकता.
काठी अडकता.
मीच घेते तुमका देते.
हा हा तसं भरून असा त्यांना असं जवळ जवळ, हा हा असं जवळ असा येऊन दे. हा म्हणजे मी देतो तुम्हाला.
हा थांबा. काय थर साचलं रे देवा. तुमका ना सपोर्ट नाही.
हा सपोर्ट नाही ना, आंघोळ केली असती तर सपोर्ट होता, पण आता दुपारचा वेळ झाली ना.
हा आईला हे वाकडा होता काय?
हा करा जरा, थांबा, वर काढा.
हा ते का रशीन बांधू काय?
हा आता घ्या वरती.
अरे देवा
जा पार ते पकड जरा.
लय कचरा बाबा. हे अजून बांधा पाहिजे. टिनूक म्हटले का फालतू बांधले ना.
हा आणि परत द्या असा.
मी नाही बांधलंय ते.
आणि काय तुमका फडकान.
त्या काठी रशी तुटलेली आहे ती काढायला नाही येणार, ती पाय पाय ह्याची आहे.
थांब. नाही नाही, ती रशी तुटलेली आहे ना, ती पायपाची काढलेली आहे, तसं काय नाही.
हा हा
थांबा थांबा एक मिनिट, हे बांधते. ह्या घट बांधला नाही ना म्हणून तसं, नाही तर तुमचं रे हात घ्यावं.
हम्म. नाही तसं काय नाही.
नाही काढत का?
काम रपटप विचार नाना उतरले आधी.
आज इकडे द्या मग बघू. हां, थांबा थांबा,
शिडी होई होती ना,
तिथे नाही ते हे.
पकडूक नाही गाव होता.
हां हां हां, असंच घ्या वरती.
हळूहळू कर, हळू, म्हणजे आपण पडता नाही. बावडी साफ आम्ही ना मे महिन्यात करून घेणार आहे, कारण पाणी आता खूप आहे, मग त्यामुळे ना वरती जो कचरा पडला ना तेवढाच आम्ही साफ करून घेणार आहे.
काय सारख्या
असा होता सोड, ऐनक लागला ना, ते जवळ केलं ना सगळं. नाही तो रिंग बसवतो ना म्हटलं, मग सोडू नका तू, माझा हात सोडले तरी तिकडेच तू घट्ट पकड.
थांबा, गाडी मध्ये पुढे.
नाही नाही, हां लय कचरा येईल रे.
हा, घ्या बघ आता वरती.
हां इथं बघा, तिथून अजून जवळ जा.
हां, येऊन अजून जवळ येते. हा, जरा तिथेच थांबा आता.
हां
हे वरती घे, तेवढा तेवढाच वरती घे. हो, तेवढाच घे वरती.
का फार जा, फार जा, घे जा.
समोरच जा तिथे.
आता मामा आलाय माझा. हाय कर मामा. आणि मामाचा फ्रेंड पण आहे
प्रफुल्ल.
प्रफुल्ल मामा. ते लोक लेट आले, नऊ वाजले यांना येईपर्यंत. मामा लेट का झाला सांग?
जरा तब्येत खराब होती.
<laughs> चल जेवूया मम्मी आपण, दमलेत आता है ना.
दमलेत लेट आलात, नऊ वाजता आलेत, या सात वाजता येणार होते, आता आलेत. तब्येत बिघडली त्याची. आता मी जेवतो. काल येणार होता, आज आला.
चल मामा जेवायला चल.
Vivo Fania Moti.
तुकाच घे, तुकाच लागतात नेहमी.
आता मी जेवायला बसतोय.
थांबले मम्मी.
चला बस. हे मोहीन माका खुर्च्यो दिल्यान दोन गृहप्रवेशाक.
बघितले. मी म्हणून स्वतःच घेते.
हा उचलू ती चेअर.
नको, राहू दे, राहू दे, राहू दे.
अरे यो इकडे बसा. मयूची आमच्या तब्येत ठीक नाही ना, म्हणून मी साधंच जेवण बनवलं. म्हणजे टमाटर सार बनवला, मुळ्याची भाजी, चपात्या आणि भात बनवला. त्याला आवडत नाही साधं जेवण, पण तब्येत ठीक नाही म्हणून तो खातोय आपलं. चला तुम्ही पण या जेवायला. तुम्ही तांब्या चांगला होता, मामाला कसा जुना दिला. चालेल चल तो आम
पडदे बंद कर नाही बघ असे. मस्त क्वालिटी डिझाईन मारला.
होय तो का चांगला होतो का?
ते कलर मारला का ती भिंत मस्त केला ना.
कलर कलर कलर
कलर कलर.
पडदे वाटतात ते.
वेद माझं लहान असताना सौम्य नाही ग. वेद माझं लहान असताना येईल.
वेजला माझ्या लय फरक आहे.
खूप उशीर झाला आहे, रात्रीचे साडेदहा वाजून गेलेत आणि जेवता जेवताच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया एका गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट. सार बघ कसा मस्त झाला.
असं वाटतं की म्हावराचा सा सार आहे मच्छीचं.
नाही मस्त, माझा मी मस्त बनवते.
बस चिनू, जास्त नको.